Praise the Lord. सुप्रभात. आज आपल्याला मनासाठी वचन आहे फिलिप्पैकरांस पत्र याचा पहिला अध्याय 29वा वचन. कारण त्याच्यावर विश्वास ठेवावा इतकेच केवळ नव्हे, तर ख्रिस्ताच्या वतीने त्याच्याकरिता दुःखही सोसावे अशी कृपा तुमच्यावर झाली आहे. आज आपण प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या शिष्यांना शिकवलेल्या आठव्या व शेवटाच्या धन्यवादाचा अर्थ समजून घेऊ. नीतिमत्वाकरिता ज्यांचा छळ झाला आहे ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचे आहे. जेव्हा ख्रिस्ताच्या वर्तणुकीप्रमाणे आणि त्याच्या विचाराप्रमाणे आपले विचार व वर्तणूक असते, तेव्हा आपले जीवन नकळत इतरांच्या जीवनशैलीचा न्याय करीत असते आणि समाजात लोकांना नेमके हे आवडत नाही आणि समाजातील लोक अशा लोकांना त्रास देण्यास पुढे येतात. कोणीतरी म्हटले आहे, समाजाला त्यांच्यासारखेच सर्वसाधारण लोक हवे असतात. जर तुम्ही सामाजिक पातळीच्या खाली गेलात तर समाज तुम्हाला शिक्षा करेल आणि जर तुम्ही सामाजिक पातळीच्या वर गेलात तर समाज तुमचा छळ करेल. समाजात सर्वसाधारण लोक हवे आहेत. खरा ख्रिस्ती कधीच सर्वसाधारण असणार नाही. तो आपल्या विश्वासावर आणि वर्तणुकीवर ठाम असतो. प्रभू येशू म्हणतो, जेव्हा सर्व लोक तुम्हास बरे म्हणतील तेव्हा तुमची केवढी दुर्दशा होणार. जर लोक आपल्याला चांगले म्हणत असतील तर निश्चित समाज आपण त्यांच्यासारखे आहोत. धार्मिकांचा छळ होणार हे निश्चित आहे. जेव्हा आपण ख्रिस्ताचे शिक्षण आणि वर्तन आचरणात आणतो तेव्हा लोक आपला छळ करतीलच. डॉक्टर स्टेनली जोन्स असे म्हणतात, जेव्हा आम्ही ख्रिस्ताचा स्वीकार करतो तेव्हा प्रथम स्वतःच्या बलिदानाचा विचार करा. छळ सहन करण्याची शक्ती मिळवा. ख्रिस्ती आहात म्हणून ह्या क्षणी समाजात तुमचा छळ होत आहे का? तुमच्यावर अन्याय होत आहे का? तुम्हाला दुय्यम दर्जाची वागणूक मिळत आहे का? इतर लोक तुमचा द्वेष करतात का? तर मग स्वतःला धन्य समजा. जर तुमचा छळ होत आहे तर तुम्ही देवाची मुले, खरे शिष्य, स्वर्गीय नागरिक आहात.
आजच्या आपल्या मननाच्या शास्त्र भागात प्रेषित पौल ख्रिस्ताकरिता सोसलेल्या त्रासाचे वर्णन करीत आहे. तो म्हणतो, आमची संपत्ती मातीच्या भांड्यात आहे, अशा हेतूने की सामर्थ्याची परोपकारी देवाची आहे. मनुष्य जगात जगत असताना त्याचे लक्ष अविनाशी पारितोषिकावर असते, हे सत्य आहे. स्वर्गाचे राज्य मिळवण्यासाठी अनेक हसत मृत्यूला सामोरे गेले, हे आम्ही विसरले नाही. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना हा धन्यवाद शिकवत असताना निश्चित त्याला हे माहीत होते की त्याच्या शिष्यांना किती मोठ्या छळाला सामोरे जावे लागणार आहे. म्हणून तो त्यांचे मनोधैर्य उंचावीत आहे आणि आम्हाला देखील असे शिक्षण देत आहे. स्वर्गाच्या राज्याचे वारस पित्या, तुझ्यासाठी छळ सहन करण्याचे मला सामर्थ्य दे. मला खात्री आहे तू मजसोबत आहेस. आणि प्रभू, जे लोक हा संदेश प्रभू ऐकत आहेत, वचन ऐकत आहेत, त्यांना आशीर्वादित कर. त्यांना सहन करण्यास तुझी स्वर्गीय शक्ती पुरव आणि तू गौरविला जा. उद्धारकर्ता प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि पवित्र नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.